धार्मिक ग्रंथाप्रमाणे गणपतीने गणेश चतुर्थीपासून 10 दिवसांपर्यंत श्री वेदव्यास यांनी वर्णित केलेली महाभारत कथा शब्दशः लिहून काढली. 10 दिवसानंतर वेदव्यास यांनी डोळे उघडल्यावर बघितले की अथक परिश्रमानंतर गणपतीचे तापमान खूप वाढले आहे. तेव्हा वेदव्यास यांनी लगेच गणपतीला सरोवरात जाऊन शीतल केले. म्हणूनच गणेश स्थापित केल्यावर चतुर्दशीला त्यांचे विसर्जन केले जातं. तसेच एक कथेप्रमाणे गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून वेदव्यास यांनी त्यांच्या शरीरावर सुवासिक मातीचा लेप लावला. लेप वाढल्यावर गणपतीचं शरीर आक्रसून माती पडू लागली. तेव्हा त्यांना शीतल सरोवरात पाण्यात उतरवले. या दरम्यान वेदव्यास यांनी 10 दिवसापर्यंत गणपतीला आवडते पदार्थ अर्पित केले. म्हणूनच प्रतिकात्मक रूपात गणपती मूर्ती स्थापना आणि विसर्जन केलं जातं आणि 10 दिवस त्यांना स्वादिष्ट आहार अर्पित करण्याची ही पद्धत आहे.